आमचं नाव आहे, आम्ही मुंबई कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे पदाधिकारी आहोत. मी दिनेश इंगळे, मी मुकुंद काकड, दशरथ बोरेकर. विषय असा आहे की 1.5 वर्षापासून आम्ही जे दुरुस्तीचे बांधकाम, जे मंत्र्यांचे दुरुस्तीचे जे बंगल्यांचे कामं केलेले आहेत, जे शासकीय निवासस्थान त्यांचे जे रिपेअरचे कामं केलेले आहेत, त्या कामांसाठी अजूनही आम्हाला अनुदान उपलब्ध झालेलं नाही. आम्ही स्वखर्चाने पैसे टाकून काम केलेलं आहे. कामासाठी आम्ही 12 ऑगस्टपासून उपोषण करतो. आमची कुठे दखल जास्त घेतली गेलेली नाही, घेतली जातही नाहीये. तर आमचे एकच म्हणणं आहे की तुम्ही आमच्याकडनं काम करून घेतलेलं आहे, आम्हाला आमच्या कामाचे पैसे मिळावे.
कधीपासून आपण बसलात आणि पत्रव्यवहार तुम्ही कोणाकोणाला केला?
आम्ही 12 ऑगस्टपासून इथे आम्ही उपोषणासाठी बसलेलो आहे. आम्ही अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, सचिवांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, साबा विभागाच्या वरिष्ठ सर्व अधिकाऱ्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे.
कोणी भेट दिली का तुम्हाला? थोड्याच दिवसाआधी उद्धव ठाकरे आलेले, अजित आपले सगळे मंत्री लोक आले, कोणी भेट दिली तुम्हाला?
आम्हाला इथे येऊन कोणी भेट दिली नाही, पण आम्ही मुंबई सकाळी आम्ही रवींद्र चव्हाण साहेबांना आम्ही स्वतः भेटायला गेलो. त्यांनी ते सांगितलं की पैशांसाठी मी कॅबिनेटमध्ये विषय मांडतो आणि तुम्हाला पैसे देण्याचा प्रयत्न करतो.
आम्ही जवळजवळ आता जवळजवळ वयाच्या 20 वर्ष म्हणजे जवळजवळ 30 वर्ष झालं आम्ही कॉन्ट्रॅक्टर म्हणून इथं आम्ही व्यवसाय करत आहोत, काम करत आहोत. आणि विशेष म्हणजे इथं मुंबई सार्वजनिक बांधकाम विभागात जवळजवळ 4 विभाग येतात. 4 विभागात मिळून जवळजवळ 400 कॉन्ट्रॅक्टर इथं नोंदणीकृत रजिस्टर कॉन्ट्रॅक्टर कामं करतात आणि त्यांची जवळजवळ 500 कोटीची बिलं गेली 14-15 महिन्यापासून प्रलंबित असल्यामुळं आम्हाला गेली 12 तारखेपासून म्हणजे आज जवळजवळ आम्हाला 25 दिवस होत आले की आम्ही हे आंदोलन करत आहोत. आणि आमची प्रमुख मागणी आहे की आमचे तातडीनं गणपतीच्या अगोदर म्हणजे या आम्हाला तातडीने आमचे 500 कोटी मिळावेत, जेणेकरून आम्हाला आमचं देव धर्म सन्मान करता येईल.
मागण्या तुम्ही मान्य नाही झाल्या, तुमचे काय आश्वासन आहे ते?
मान्य जर झालं नाही तर आम्हाला इथं याच आझाद मैदानाला आमरण उपोषण करण्याची वेळ येईल. कारण पैसे हे लहान ठेकेदार स्वरूपाची कामं करणारे आहेत, ते काय मोठे नाही आहेत. 400-500 कोटीमध्ये 400 कॉन्ट्रॅक्टरची कुटुंब जगतायत आणि त्याच्यावर परत परिवार आहे, परत आमचे लेबर कॉन्ट्रॅक्टर आहेत, दुकानदार आहेत. त्यामुळे हा मोठा समुदाय जवळ 4-5 हजार लोकांचा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही शासनाला विनंती केली की आमच्या वेगळ्या पद्धतीने बघा, म्हणजे आम्ही काही मोठे ठेकेदार नाही की 400-500 कोटीचा एकच कॉन्ट्रॅक्टर आहे आणि मोठं बिल घेऊन जाणार आहे, त्याच्यावर 400-500 कोटीचा म्हणजे जगणार आहेत. त्यामुळे प्राधान्यानं आम्हाला आमच्या लहान ठेकेदारांना पेमेंट द्या आणि आम्हाला न्याय द्या.